नमस्कार, मालवण स्पेशलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज मी भरलं पापलेट बनवणार आहे, तर त्यासाठी मसाला तयार करते. इथे मी घेतलं आहे खोबरं, हिरव्या मिरच्या, आलं लसूण, कोथिंबीरची पेस्ट, हळद, मीठ आणि धणे आणि एकदम थोडासा कांदा आणि ही एक कैरीची पोळ आणि थोडीशी कोथिंबीर. तर मी आता हे मिक्सरला लावून घेतलं आहे आणि हे एकदम एक चमचा तेलामध्ये जस्ट परतून घेतलं आहे. आणि आता मी हे बाहेर पापलेटला लावण्यासाठी बेस तयार करते आहे. त्यामध्ये टाकली आहे पेस्ट, मसाला, थोडासा मच्छी फ्राय किंवा चिकन फ्राय मसाला आणि त्यानंतर हा मी असं हे पापलेटला पहिल्यांदाच मी कोकम रस आणि मीठ लावून ठेवलेलं होतं 10 मिनटं. आणि त्यानंतर आता हे पूर्णपणे मसाला मी हा लावून घेतलेला आहे, कारण हा आपल्याला 15-20 मिनटं तरी लावून ठेवायचा आहे व्यवस्थित मुरण्यासाठी. तर तुम्ही आता बघू शकता ही मोठी पापलेट आहे, त्यामुळे याला मसाला लावायला वगैरे वेळ लागतो. आणि आता मी हा तयार केलेला मसाला जो आहे सारण, ते पापलेटच्या आतमध्ये व्यवस्थित असं भरून घेतले. अतिशय चविष्ट असं सारण तयार होतं खोबऱ्याचं. तर तुम्हीसुद्धा अशाच प्रकारे मसाला करून बघा. आणि तिखट आपल्याला हवं त्या प्रमाणात टाकायचं. तर अशा प्रकारे माझा मसाला लावून झालेला आहे. आणि हे आता मी 15 मिनिटांनी याला मी रवा लावून घेते आहे आणि हे नेहमीप्रमाणे फ्राय केलेला आहे. तर आपल्या अशा प्रकारे भरली पापलेट तयार आहे. मस्त कलर आला आहे, तुम्हीही करून बघा. Thanks for watching.